असा विचार केला जर जेव्हा ज्यावेळेस बारणे जिंकून आले त्यावेळेपासून बारणेने या विभागामध्ये पाहिजे असं काम केलेलं नाही.
सांगतो ना, आणि आप्पा बारणेने कळंबोलीमध्ये किती आलेले आहेत, लोकांचा रोष आहे ना हो त्यांच्यावरती. आज 10 वर्ष तुम्ही इथले खासदार आहात, तुम्ही 10 एका या नगरसेवक एवढं काम करेल एवढंही तुम्ही काम 10 वर्षात केलेलं नाही.
नमस्कार, मी Shailesh chavan Ladhvayya रोखठोकमध्ये आपलं स्वागत करतो. मावळ लोकसभेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने नेमका कळंबोलीकरांचा जो कौल आहे, मावळचा मावळा कोण, तर आपण जनतेला विचारण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण जनतेची प्रतिक्रिया घेणार आहोत की नेमका कौल कोणाला, लोकांच्या मनातला मावळा कोण, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. धनुष्यबाणाचे जे उमेदवार आहेत श्रीरंग Aapa barne हे निवडून आलेले आणि परत ते प्रचार म्हणजे आता उमेदवारी लढवत आहेत.
चांगली गोष्ट आहे ना, येणार, यायला पाहिजे, काहीतरी भवितव्य होईल मुलांचं, यायलाच यायला पाहिजे.
तेच यायला पाहिजेत का? श्रीरंग Aapa barne 10 वर्षे या ठिकाणी खासदार आहेत आणि धनुष्यबाण चिन्हावरती लढत आहेत आणि त्यांना प्रतिस्पर्धी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे sanjog waghere यावे. काय वाटतं, धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
का धनुष्यबाण?
आता आपला सत्ता बीजेपी येणार.
मैं इतना बोलना चाहता हूँ कि भाई जो भी आया अच्छी गवर्नमेंट है, सभी का भला हो. हाँ जी.
जो काम करे उनको
हाँ, जिसने काम किया है, आगे काम किया है उसका उसकी गवर्नमेंट है, अच्छी बात है.
मोदी सरकार देश में कैसे काम करे?
बहुत अच्छा काम.
तो इस बार मोदी सरकार को
आना चाहिए, वापस आना चाहिए.
यावेळी मशाल की धनुष्यबाण?
मशाल.
यावेळी परिवर्तन होणार?
हो.
का असं?
मला वाटते म्हणून.
मला फक्त तुमचं वाटतं, काय वाटतं, धनुष्यबाण की मशाल?
आता बघा, ऑलमोस्ट हे चारीवर या आपल्या इंडियामध्ये पक्षपात होत जास्ती व्हायला लागलेला आहे. त्यामुळे कोणता पक्ष जिंकून येईल हे कधीच सांगू शकणार नाही, कारण हा सगळा पैशाचा खेळ चालू आहे. पैशाचा खेळ चालू आहे. ज्याच्याकडे पैसा वाटतो, जो पक्ष उमेदवार म्हणून जिंकून येतो तो मग त्याला ईडी लावतो आणि असे सगळे प्रकार चालतात. गव्हर्नमेंटमध्ये काय चाललंय हे अजून जनतेला कळत नाहीये. हे सगळे पैशाचे खेळ चालू आहे. तो तो आपला फ्लॅट घेतो, रो हाऊस घेतोय, जो जो आमदार खासदार होतो त्यांच्याकडे पैसा येतो कुठून, त्यांना काय त्यांच्याकडे काय बिझनेस आहे.
आता आपण मावळ मतदारसंघात आहे आणि 13 तारखेला मावळची निवडणूक होते. शिवसेनेचे मोदी गटाचे म्हणजे साधारण महायुतीचे उमेदवार श्रीरंग Aapa barne वर्सेस shivsena उबाठा गटाचे sanjog waghere या दोघांमध्ये खरी लढत आहे. काय वाटतं तुम्हाला?
सर्वसाधारण आता जरी असा विचार केला जर जेव्हा ज्यावेळेस बारणे जिंकून आले त्यावेळेपासून बारणेने या विभागामध्ये पाहिजे असं काम केलेलं नाही. जे काम करायला पाहिजे असं यंदा बदल पाहिजे, कारण बदल असल्याशिवाय जर कामं नसेल करत तर तो उमेदवार निवडून देण्यात काय मुभा आहे?
म्हणजे यंदा बदल पाहिजे.
लोकांना लोकांच्या सुविधासाठी या कळंबोलीमध्ये साधे साधन उतारी नाही या सार्वजनिक. आता हे जे मतदानाची वेळ आली, गटारं उपसायला लागले, नको ते रोड खोदायला लागले. अरे हे काय प्रकार आहे? म्हणजे तुम्ही लोकांना असं दाखवता आम्ही काहीतरी कामं करतो. अरे कॉन्ट्रॅक्टर किती खाऊन जातात, त्याच्या डबल तुम्ही खाताय, त्याच्याकडून घेताय, मग तो तेवढंच मटेरियल टाकणार, मग जनतेची फसवणूकच होते ना.
म्हणजे यंदा परिवर्तन निश्चित.
परिवर्तन पाहिजेच, भले नाही जरी झालं तरी कोणते 2-4 पक्ष एकत्र आले तरी चालेल, म्हणजे त्यांच्यात भांडणं तरी लागतील, कोणाचं तरी चांगलं होईल.
पण मोदी लाट अजून ओसरली नाही. मोदी लाटेच्या ह्याच्यावर तरी ते बारणे निवडून येतात.
आता मोदी लाट ओसरलीच पाहिजे, कारण मोदीने काय केलं, सर्व उद्योगधंदे म्हणजे जनतेचे सगळे आपल्या तिकडे गावाला नेऊन ठेवले आणि इकडे लोकांना GST 18-20% लावून आपलं मोकळं करून ठेवलेलं आहे. हा, आज खाण्यापिण्यावरती सुद्धा GST लावलाय, म्हणजे माणूस खायला पण नको. आणि इकडून म्हणतो आम्ही 500 रुपये देणार, 600 रुपये देणार, काही देत नाही तो. काय मोदीने गॅसवरती सबसिडी दिली, 3 महिने दिली, नंतर 200 रुपये 300 रुपये सबसिडी दिली आणि त्यानंतर डायरेक्ट 1000-1200 रुपये करून ठेवले.
आता जी ही निवडणूक आहे ही देशाचं परिवर्तन करणारीच निवडणूक आहे, त्याच्यासाठीच तर आपल्याला खासदार निवडून द्यायचे आहेत. म्हणूनच म्हटलंय.
आणि खासदार निवडून देणं गरजेचं आहे, पण ते खासदार येतील ते तरी चांगले भवितव्याचे असतील तर ठीक आहे, ह्या जनतेचा विचार करणारे लोक असतील तर ठीक आहे, अदरवाईज काही पॉईंट नाही त्यांना पण. कारण ते सुद्धा आहेत ना, मग निवडून आल्याच्या नंतर हा माझे 5 कोटी गेले, मला 10 कोटी काढायचे, मग ते कामं अशी काढतात कुठून तरी 15 कोटी जमा करतात आणि बाजूला होतात.
धन्यवाद काका.
मग पुढच्या वर्ष नाही आलं तर बारण्यांच्या बाबतीत हे पण हेच झालेलं आहे.
मतदान आहे, श्रीरंग Aapa barne उभे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध sanjog waghere मशाल चिन्हावर लढतात आणि बारणे जे आहेत ते धनुष्यबाणावर लढतात. काय वाटतं तुला कोण येईल यावेळी, कोण येईल?
मशाल.
धनुष्यबाण येईल आणि किती डोकं आपटायचं आपटून घ्या तुम्हाला. ते Aapa barne म्हणजे आप्पा भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी आणि त्यांनी परिवर्तन करतात ते 100% धनुष्यबाणच येईल, आप्पा बारणेच येतील.
नाही, मशालच. कारण काय माहिती आहे का, या ठिकाणी आज जनता खूप भरडली गेलेली आहे. महागाईचा डोम एवढा प्रचंड आहे, महागाई आहे, सगळ्या गोष्टीच्यामुळे माणूस थोडासा चेंज बघतोय. मुद्दा कुठलाही असला तरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की हा लोकांना आता धनुष्यबाण खूप आता हे झालंय आणि लोकांनी बघितलंय की धनुष्यबाण कसा घेतला गेलाय, त्याच्यामुळे लोकही थोडी सहानुभूतीने विचार करतायत आणि निश्चितच
मागील 2 टर्म Aapa barne खासदार होते, यावेळी पण
हो, मग ते त्याच्यामुळेच सांगतो ना. आणि आप्पा बारणेने कळंबोलीमध्ये किती आलेले आहेत, लोकांचा रोष आहे ना हो त्यांच्यावरती. आज 10 वर्ष तुम्ही इथले खासदार आहात, तुम्ही 10 एका या नगरसेवक एवढं काम करेल एवढंही तुम्ही काम 10 वर्षात केलेलं नाही, मग कशाला तुम्हाला कोण निवडून देईल पुन्हा पुन्हा? त्यामुळे आम्ही यांना पुन्हा एकदा एकदा चान्स, आम्ही आता नवीन व्यक्तीला चान्स देणारच आहोत, असं माझं वैयक्तिक मत आहे ना. आणि आम्ही तुम्हाला आता यावेळेला चान्स देणार नाही. आम्ही नवीन व्यक्ती आहेत sanjog waghere यांना चान्स देणार, त्यांची मशाल 100% निवडून आणणार.
की आपकी बार 400 पार जो
नाही नाही, आपकी बार यांचं 150 पार झालं तर हे खूप मोठी गोष्ट आहे. हे 150 पार होऊन दाखवावं यांनी, हे 150 पार पण नाही होऊ शकत, कारण यांचं 150 पार पण नाही होणार. 400 तर सोडूनच द्या, 150 पण नाही होणार. बघा तुम्ही, लोकांचा रोष भरपूर आहे यांच्यावरती आहे. यांना लोकांनी अक्षरशः 15 वर्ष झेललेलं आहे, 15 वर्ष झेललं आहे यांना.
असं नाही वाटत की ज्यावेळी अजितदादा पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा पराभव ज्या अर्थाने बारणे केला तर sanjog waghere टिकतील?
नाही, sanjog waghere तुम्हाला आज वाटतं त्यावेळची वेगळी गोष्ट होती, त्यावेळेला मोदी हवा मोदी हवा होती, लाट होती एक, आणि आता लाट नाही, आता त्यांची पिछाट आहे. त्याच्यामुळं 100% जरी त्यावेळेला पार्थ पवार पराभव झाला असला तर या वेळेला वाघेरेंचा पराभव शक्यच नाही, कधीच शक्य नाही. या वेळेला 100% हे हरतील आणि पार्थ जसं यावेळेला आज परिवर्तन होणार, 100% परिवर्तन होणारच आहे. ओके.
धन्यवाद.